हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री उत्सवाविषयी काही खास गोष्टी. महाशिवरात्रीच्या अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. पुराणांमध्ये असा उल्लेख आढळतो की देवी पार्वतीने देवाधिदेव महादेव पती म्हणून मिळावेत यासाठी घनघोर तपश्चर्या केली. पौराणिक कथेनुसार या तपश्चर्येचे फळ म्हणून माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला. या दिवशी देवाधिदेव महादेव व देवी पार्वती यांचा विवाह झाला असला कारणाने महाशिवरात्रीला खूप महत्त्वाचा दिवस मानले जाते. तर गरुड पुराणात महाशिवरात्रीविषयी एक वेगळीच कथा सांगितली जाते. एकदा देवी पार्वतीने देवाधिदेव महादेवांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना आपली कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल देवाधिदेव महादेवांनी देवी पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकाऱ्याला शिवमठात कैदी बनवले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होते. शिकारी ध्यानमग्न होऊन महादेवांसंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत होता. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्या दिवशी कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून कसा तरी सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला, परंतु दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांची झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला मात्र हे काही माहीत नव्हते. मचान बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याने व्रतही झाले आणि त्याच्याद्वारे शिवलिंगावर बेलपत्रही अर्पण केले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरिणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता. तितक्यात ती हरिणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही. मी आपल्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तिथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला. हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की हे पारधी, मी एक कामातूर विरहिणी आहे.
आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल. शिकाऱ्याने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावले आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील. उत्तरादाखल हरिणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त माझी काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येते. हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत होता आणि खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करायची असा त्याने विचार केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी 3 हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर लगेचच हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे. मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यामुळे शिकाऱ्याचे हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला. त्या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृगा परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली.
या पूजेचे फळ म्हणून ज्यावेळी त्याचा मृत्यू झाला आणि यमाचे दूत त्याला न्यायला आले तेव्हा शिवगणांनी त्याचे रक्षण केले व त्यांच्या तावडीतून सोडविले. म्हणजेच जेव्हा नकळतपणे झालेल्या महादेवांच्या पूजनाने जर महादेव इतके प्रसन्न होतात तर आपण प्रत्यक्षपणे जाणून बुजून महादेवांचे पूजन केले तर महादेवांची किती कृपा आपल्यावर होईल याची कल्पनाही करता येणार नाही. तर या शिवरात्रीला मनोभावे आणि श्रद्धापूर्वक देवाधिदेव महादेवांचे पूजन करूया आणि भोळ्या महादेवांना प्रसन्न करून मनोवांछित फळाची प्राप्ती करूया. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.